भाजपा युवा मोर्चा व महानगरच्या वतीने महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या विरोधात निषेध मोर्चा. सविस्तर बातमी अशी की राजकोटमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा नैसर्गिक कारणामुळे कोसळला, तरी यासंदर्भात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माफी मागितली आहे. तरी देखील वारंवार महाराजांचे नाव घेऊन घाणेरडे राजकारण करणाऱ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या विरोधात आज नांदेड येथे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा व महानगरतर्फे घोषणाबाजी करत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी वेळोवेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबाबत घेतलेल्या चुकीच्या भूमिकेबाबतचे विविध पोस्टर दाखवत निषेध व्यक्त केला. याप्रसंगी भाजपा महानगर अध्यक्ष दिलीप कंदकुर्ते, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष परमवीर सिंग मल्होत्रा, महानगर सरचिटणीस दिलीप सिंग ठाकूर, महानगर उपाध्यक्ष राजू केंद्रे, भूपेंद्र सिंग शाहू, राज यादव, ओम बंडेवार यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व युवा मोर्चाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाविकास आघाडी, महाविकास आघाडी, महाविकास आघाडी, महाविकास आघाडी.
या महाविकास आघाडी सरकारचं करायचं काय? या महाविकास आघाडी सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज के सम्मान में, छत्रपती शिवाजी महाराज के सम्मान में.
आज भारतीय जनता पार्टी प्रदेशाच्या आदेशानुसार भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि महानगरतर्फे आज शिवाजी पुतळ्यासमोर आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे आंदोलन याच्यासाठी करण्यात आलेलं आहे की आपल्याला मानव
आस्थेच्या विषयावर.
आस्थेच्या विषयावर महाविकास आघाडी राजकारण करत आहे. दुर्घटनेनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा पडला आणि त्याच्या संबंधी महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि भारतात हिंदुस्थानचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी माफी मागितल्यानंतर सुद्धा हे राजकारणासाठी आज महाविकास आघाडीचं मोठं मारो आंदोलन.